सांगली-कोल्हापूर महामार्गावर झालेल्या अपघातात अज्ञात वाहनाच्या धडकेत सत्तेचाळीस वर्षाच्या आशिष शशिकांत अग्निहोत्री यांचा मृत्यू झाला. कामानिमित्त आशिष अग्निहोत्री आज सकाळी आपल्या मोटरसायकलवरून Kolhapur ला निघाले होते, पण वाटेतच काळानं त्यांच्यावर घाला घातला.
सांगली Kolhapur महामार्गावर जवळच्या तमदलगे बायपास रस्त्यावरून आशिष शशिकांत अग्निहोत्री हे आज सकाळी आपल्या मोटरसायकलवरून सांगलीहून Kolhapur ला निघाले होते. तमदलगेजवळ आल्यावर आशिष यांच्या मोटरसायकलला एका अज्ञात चारचाकी वाहनानं जोराची धडक दिली. त्यामध्ये आशिष अग्निहोत्री जागीच ठार झाले. रस्त्याकडेला त्यांचा मृतदेह पडला होता. अन्य काही वाहन चालकांनी या अपघाताची माहिती पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी जयसिंगपूरमधील शासकीय रुग्णालयात पाठवला. सांगली Kolhapur महामार्गावर प्रचंड वाहतूक असते, तर नव्यानं तयार झालेल्या तमदलगे बायपास रस्ता अरुंद आणि वाहनांची संख्या मोठी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत. लवकरात लवकर सांगली Kolhapur महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम पूर्ण होणं गरजेचं आहे.